सगळ्यांना नमस्कार. मी जेव्हा बी एडला आले त्यावेळेसही माझं नाव पूनम आकरे होतं, कारण लग्नानंतर जे या नावाने मी ॲडमिशन घेतलं तेच बागायत चालू आहे, त्याच्यामुळे आईकडनं नाव सांगण्याची काही गरज भासली नाही. बी एडनंतर ॲक्च्युली खूप दोन हजार ती दोन हजार सहा हा काळ खूप कठीण गेला. पण त्या कठीण काळामध्ये पण कठीण काळ यासाठी सांगते की कठीण काळ काहीतरी आपल्याला शिकवण्यासाठी येत असतो आणि त्यातून आपण हिंमत घेऊन पुढे जायचं असतं. मी आता सध्या बी एम सीला बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये शिक्षण विभागात craft teacher, total change, Marathi history बाजूला आणि क्राफ्ट टोटल चेंज साईड झाली आहे. पण मला खूप आनंद मिळतो आहे आणि असंही वाटत नाही की मी बी एड केलं, सब्जेक्ट माझे वेगळे होते आणि मी काय करते, कारण इथे जे शिक्षण घेतलं त्या शिक्षणातून मुलांना घडवण्यासाठी मला खूप खूप मार्गदर्शन प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने मिळते आणि मुलांना संस्कार देण्यासाठी किंवा आता मुंबईची मुलं आणि इत खेड्याकडली मुलं किंवा गावातली मुलं खूप फरक आहे, तर त्यांना प्रत्येक चॅलेंजेस हे वेगवेगळे येत असतात आणि त्यांच्या चॅलेंजेसमधनं आपल्याला बाहेर कसं काढता येईल यासाठी मला मदत होते. त्यासाठी मी पुन्हा माझ्या गुरुवर्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांचे आभार मानते की प्रत्येक दिवशी आपल्याला काहीतरी इथे नवीन शिकायला मिळालं, नवीन मिळालं आणि त्याचा आपण ह्या उभ्या आयुष्यात उपयोग करतोय. माझ्या संसारात माझी दोन मुलं आहेत. मोठा मुलगा आता बी एस सी स्पोर्ट्समधनं फर्स्ट इयरला आहे. दहावी झाल्यानंतर त्याने इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक I T आयमधनं admission घेऊन दोन वर्ष पूर्ण केली, एक वर्ष अप्रेंटिसशिप केलं. अप्रेंटिसशिप पूर्ण करत असताना बारावी सायन्समधनं त्याने एक्झाम दिली आणि त्याच्यानंतर तो क्रेझी आहे फुटबॉलसाठी. मग त्याला ते फुटबॉलमधनंच करिअर करायचं आहे आणि त्याच्यासाठीच म्हणून त्याने बी एस सी स्पोर्ट्स हे क्षेत्र निवडलं. छोटा मुलगा आहे तो आत्ता दहावीला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्या व्यवस्थापकांचे मी आभारी आहे की हा क्षण अनुभवण्यासाठी आणि हा क्षण जगण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.